नमस्कार मंडळी, मी आहे प्रियंका आणि प्रियांका रेसिपीजमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण छान असा आमरस बनवणार आहोत आणि ह्या आमरस सोबत आपण आज बनवणार आहोत छान अशी पुरी बनवणार आहोत. तर खूप छान असं टेस्टी कॉम्बिनेशन आहे आमरस आणि पुरी, आणि या पद्धतीने कराल तर आपली आमरस खूप छान असा तयार होतो. तर त्यासाठी बघा मी हापूसचे तीन आंबे घेतले आहेत. तर हे जरा मोठ्या आकारात आहेत. तर हे छान असे स्वच्छ पहिले पाण्यात आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. पंधरा मिनिटं पाण्यात ठेवायचे आणि त्यानंतर छान असं स्वच्छ धुवून एका कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे. तर प-, पहिले तर आपल्याला याचा देठ काढून घ्यायचा आहे. तर देठ काढून झाल्यानंतर एका साईडने असा कट करायचा आहे आणि त्याचे पीसेस असे कट करायचे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हा पूर्ण आतला गर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर हा पूर्ण आपल्याला चमच्याने काढून घ्यायचा आहे. इझिली चमच्याने आपला हा आंब्याचा गर निघून निघतो. तर आपण आता दुसऱ्या साईडचा पण काढून घेऊया. तर दुसऱ्या साईडचा मी काढून घेतला. आता हा जो बाटा असतो तो आपण याचा जो गर असतो तो आपण सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. छान असं सुरीच्या साहाय्याने आंब्याचा गर निघतो. तर हे बघा पूर्ण मिक्सरचं भांडं भरले आणि आपला जो बाटा बघा पूर्णपणे क्लीन आहे. सुरीच्या साहाय्याने आपण पूर्ण क्लीन करून घेतलंय. तर आता आपण हे आपण अर्धा अर्धा आपण मिक्सरला लावून घ्यायचंय. तर मी यातला अर्धा जो आंब्याचा गर आहे तो आपण का-, मी काढून घेते. आणि आता यामध्ये आपण थोडीशी साखर घालणार आहोत. आणि यामध्ये आमरस आपला काळा पडू नये यासाठी जी स्पेशल टीप आहे ती अशी आहे, यामध्ये आपण थंड पाणी किंवा बर्फाचे एक दोन तुकडे आपण यामध्ये टाकायचे आहेत. तर मी आता एक ग्लासामध्येच ठेवलेलं, कारण की आम्ही काही थंड पाणी पित नाही, त्यामुळे मी एक ग्लासामध्ये थंड पाणी करत ठेवलेलं. तर थोडासा बर्फ जमा झालाय तो यामध्ये टाकायचा आहे आणि थोडं थंड पाणी यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्सरला लावून घ्यायचं आहे. गोड आपल्यावर आहे, तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर साखर थोडीशी तुम्ही वाढवू शकता. तर आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया. छान असं बघा आपला आमरस तयार आहे. थोडासा, अ, थिकनेसला जाड आहे, तर यामध्ये आपण थोडंसं थंड पाणी मिक्स करायचं आणि फेटून घ्यायचं. तर हे दुसऱ्यांदा पण आता मी मिक्सरला लावते. यामध्ये मी बर्फ टाकलाय, थोडीशी साखर टाकायची, आपल्या आवडीनुसार टाकायची. यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि छान असा आपला आमरस तयार होतो. तर बघा एक नंबर टेस्टी असा आपला आमरस तयार आहे. तुम्ही याची थिकनेस पाहू शकता, खूप छान असा झाला आहे. तर तुम्ही देखील घरी बनवून पहा आणि तुमच्या मुलांना खायला द्या. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आता तुम्हाला पुरीसोबत तुम्हाला दाखवते किती छान असा लागतो हा आमरस. आमरस आणि पुरी एक नंबर कॉम्बिनेशन आहे. असंच आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.